पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेदरम्यान आंदोलन करणाऱ्या राष्ट्रवादीच्या सुहास कदम यांच्यावर दबावतंत्राचा वापर करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा अजितदादांनी भाषणादरम्यान समाचार घेतला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. त्या अनुषंगानं सोलापूर पोलिसांनी दोन दिवस अगोदरच आंदोलन करणाऱ्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सुहास कदम यांच्यावर दबाव आणून आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांना तीन नोटिसा देऊन लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करणाऱ्या सुहास कदम यांना भाजप शासनानं आडमुठी भूमिका घेऊन दबावतंत्र आणि राजकारणाच्या सूडबुद्धीनं वागवण्यात आलं. हे समजताच राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाडच्या निर्धार परिवर्तनच्या सभेत विद्यार्थी कार्याध्यक्ष सुहास कदम यांना पोलिसांनी दिलेली नोटीस वाचून दाखवली आणि शासनाच्या विरोधात तसंच पोलिसांच्या विरोधात जोरदार हल्ला चढवला.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. मला सुहास विजय कदम विद्यार्थी संघटनेचा आपल्या सोलापूरचा अध्यक्ष, त्यानं नोटीस त्याला आलेली पाठवली आहे. बाळासाहेब भालचिम पोलीस निरीक्षक विशेष शाखा सोलापूर यांनी काय सांगितलं? माननीय पंतप्रधान भारत सरकार हे दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहे. संसदीय लोकशाही प्रणालीत माननीय पंतप्रधान भारत सरकार हे भारताच्या अतिमहत्वाची व्यक्ती आहे. त्या अनुषंगाने त्यांची सुरक्षा करणं अतिमहत्वाचे आहे. त्याकरता आपणास याद्वारे नोटीस देण्यात येते की आपण आपले पक्षाच्या संघटनेच्या वतीनं काळे झेंडे दाखवणं किंवा कोणत्याही प्रकारचं आंदोलन करून अथवा अडथळा निर्माण करून अथवा सभेच्या ठिकाणी गोंधळ घालून अथवा व्ही व्ही I P यांच्या जीवितास धोका उत्पन्न होईल असं कृत्य करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास आपणा विरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल व सदरची नोटीस आपणा विरोधी पुरावा म्हणून न्यायालयामध्ये सादर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. बाळासाहेब भालचिम पोलीस निरीक्षक विशेष शाखा.